आणि दोन गुणाची कमाई लाल कास्ट्यूम धारण केलेल्या पहलवानांनी आणि चीट करण्याचा प्रयत्न लाल कास्ट्यूम पहलवानाचा. परत दोन आणि अतिशय सुंदर भारंदाज, आणखीन एक सुंदर भारंदाज, दोन गुणा गुणाची कमाई लाल कास्ट्यूम धारण पहलवानांनी आणि परत दोन गुण आणि टेक्निकल स्पिरिटी लाल कास्ट्यूम दहा शून्यच्या फरकाने लाल कास्ट्यूमचं पहलवान विजयी. संपलेल्या कुस्तीमध्ये कल्याणी मोहरे नागपूर यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला महिला महाराष्ट्र केसरी ओपन गट धनश्री गोंडे वर्धा रेड कास्ट्यूम, सिद्धी सोनवणे मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम. चला पहलवान लवकर मॅट क्रमांक एक वर.
मॅट नंबर दोन Yogita Patil Jalgaon red costume versus Pratiksha Sutar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्युम.
referee right हगवणे मॅडम
मॅट क्रमांक दोन वरती यायचे ताबडतोब.
आणि जज शुभम समुद्रे.